राज्यातल्या काही लक्षवेधक लढतींकडे आता एक नजर टाकूयात. नागपूरमध्ये विद्यमान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्यावर एक लाख सदतीस हजार मतांनी विजय मिळवला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मविआच्या विनायक राऊत यांच्यावर जवळपास अठ्ठेचाळीस हजार मतांनी विजय मिळवला आहे. मात्र जालन्यात विद्यमान केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा मविआचे कल्याण काळे यांचं पारडं एक लाखापेक्षा अधिक मतांनी जड आहे. दिंडोरीमध्ये विद्यमान केंद्रीय मंत्री भारती पवार यांना मविआ प्रतिस्पर्धी भास्कर भगरे यांच्याकडून एक लाख तेरा हजार मतांनी हार पत्करावी लागली आहे. तर रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या सुनील तटकरे यांनी मविआचे अनंत गीते यांच्यावर ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी मात केली. बीडमध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणे यांच्यात अटीतटीची लढत सुरू आहे. बारामतीमध्ये मविआच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महायुतीच्या सुनेत्रा पवार यांच्यावर विजय मिळवला आहे. सांगली मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपा खासदार संजय काका पाटील यांच्यावर एक लाख एक हजार चौऱ्याण्णव मतांनी विजय मिळवला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यावर एकसष्ट हजारांची आघाडी घेतली आहे.